अनुराधा अर्बन या सो हिंगोलीत आ अनुराधा अर्बन या सोसायटीने जे प्रायव्हेट बँक होती यांनी जवळपास सहा सात कोटीचा घोटाळा केलेला आहे आणि इथं सर्व एजंट बसले, त्या एजंटासमोर लूट केलेली आहे. आपल्यासोबत अ, सशी आहेत. आपण तू काय सांगसाल, किती फसवणूक केली तुम्ही?
आमची टोटल जे पिग्मी एजंट आहेत आमचे, त्यांची जवळपास अडीच कोटीची फनुस फसवणूक आहे. त्यानंतर एफ डीवाल्यांची अडीच कोटी आणि बाकी इतरचे असे जवळपास साडेसहा कोटीचा सगळा अपार केलेला आहे.
अपारमध्ये किती आरोपी आहेत, तुमची काय कशी पिळवणूक होत आहे?
आमची पिळवणूक अशी आहे की आत्तापर्यंत जवळपास ही कारवाई सुरू होऊन घोटाळा समजा बावीस फेब्रुवारीला आम्हाला उघड झालेला आहे. बावीस फेब्रुवारीपासून आजपर्यंत अ, कारवाई ही काहीच नाही आहे. आम्ही मागं एकदा निवेदन दिलेलं होतं उपोषणाचं, त्यानंतर दोन जणांना त्यांना अटक केले, अ, कारकून आणि एक सचिव म्हणून. मात्र मेन आरोपी जे आहे, मुख्य आरोपी अशोक वामनराव कांबळे हा फरारच आहे आणि त्यामागलचे जे पाठबळ आहे त्याला फरार करण्यामागचे ते बाळासाहेब वानखेडे हे त्यांचे भाऊजी हे त्यांना पाठबळ देत आहे. यांना आमची एवढीच विनंती आहे की यांना लवकरात लवकर अ, अटक करून व याच्यावर कारवाई करून यांची विचारपूस केल्यास मुख्य आरोपी हा ताबडतोब आपल्यासमोर येईल, हीच फक्त आमची विनंती आहे. याच्यामुळे आम्ही आम आमरण उपोषणाला बसलेलो आहेत.
तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिली की त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, तुम्ही उपोषणाला बसू नका, तरी पण आपली मागणी काय?
मागणी याच्यामुळे आहे सर की जे अशोक वामनराव कांबळेचा भाऊजी आहे अ, बाळासाहेब वानखेडे हा त्यांना पाठबळ करत आहे. त्या पाठबळ करणाऱ्या आरोपीला म्हणजे आरोपीला पाठबळ करणार म्हणजे ते आरोपी झाला ना, एखादा गुन्हा दाखल झाला त्यांना पळवायले काही करायले, त्या वामनराव कांबळेला अं, बाळासाहेब वानखेडेला अटक करा, आपोआप कडी तुम्हाला लागणार. हे मात्र वामनराव कांबळेचे भाऊजीला यांना अटकच करत नाही आहेत, त्याच्यामुळं हे आमचं उपोषण आहे. हो.